प्रत्यक्ष पाहिल्यानंतर त्याची भीषणता लक्षात येते आपल्या, की रात्री 1:30च्या सुमारास ही दुर्घटना घडलेली आहे. खांबही इथंच आहे, खांबाला धडकून डिझेल टँक बस्ट झाली आणि त्यानंतर ती गाडी पुढे घासत जाऊन त्या गाडीला आग लागलेली असं प्रत्यक्षदर्शी लोक देखील या ठिकाणी सांगतात आणि रिपोर्टही तसाच आहे. दुर्दैवाने 25 लोकांचा मृत्यू या दुर्घटनेमध्ये झालेला आहे. काही चान्सच मिळाला नाही त्यांना बाहेर काढण्याचा, पण 8 माणसं त्यातून बाहेर निघाली आणि 8 जखमी आहेत. तातडीने आम्ही सकाळीच जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की त्यांच्यावर तात्काळ चांगले उपाय करा, त्यांचा जीव वाचला पाहिजे आणि तशा प्रकारचा कारवाई सुरू झाली. परंतु दुर्दैवाने 25 लोकांना वाचवता आलं नाही, त्यामुळे ही मोठी दुःखद घटना आहे.
भाऊ, सगळ्यात पहिलं असं आहे की गावकऱ्या सॉरी सर.
आणि त्यामुळे मी आणि उपमुख्यमंत्री दोघंही या ठिकाणी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आलो आहे. समृद्धी हायवेवर जे अपघात झाले याच्यामध्ये दुर्दैवाने जास्तीचे अपघात जे आहेत त्याच्यामध्ये मानवी चुकांमुळे, ड्रायव्हरच्या चुकांमुळे झपकी लागते आणि या सगळ्याच मुळे अशा प्रकारचे अपघात होताना दिसत आहेत. परंतु हे अपघात आता बिलकुल असे होऊन चालणार नाही. शेवटी आपल्याला प्रत्येक जीवाची काळजी आहे आणि म्हणून सरकारने पूर्णपणे गांभीर्याने हे प्रकरण घेतलेलं आहे आणि यापुढे जे जे काही या ठिकाणी करणं आवश्यक आहे या सगळ्या उपाययोजना आता इथे सगळे प्रत्यक्षदर्शी सांगतायत की QRV जे आहे, क्विक रिस्पॉन्स व्हेकल ताबडतोब पोहोचली, फायर ब्रिगेड पोहोचली, पोलीस पोहोचले, यंत्रणा सगळी जागेवर पोहोचली, परंतु ते दरवाजे बंद असल्यामुळे त्यांना बाहेर येता आलं नाही, नाहीतर आणखी लोक वाचली असती. आणि त्यामुळे भविष्यामध्ये आवश्यक जे जे काय आहे ते या ठिकाणी नक्की केलं जाईल.
एवढे अपघात झाले त्याच्यात 99% हे ओव्हर स्पीडचे आहेत. 120ची स्पीड घालून दिलेली आयडियल आहे, पण त्यापेक्षा जास्त लोक जातात, त्यासाठी वेगळी यंत्रणा किंवा काही करणं गरजेचं आहे.
खरं म्हणजे ट्रॅव्हल्स असेल, ड्रायव्हर असेल, त्यांच्या पॅसेंजरला सुरक्षित स्थळी त्यांच्या ठिकाणी नेण्याची जबाबदारी त्यांची असते.
त्यामुळे प्रत्येकाने नियमाचं पालन केलं पाहिजे, ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे चाललं पाहिजे. परंतु दुर्दैवाने काही बाबतीमध्ये ते घडताना दिसून येत नाही आणि त्यामुळे ती जी काही यंत्रणा आहे त्यांना कंट्रोल करण्याची, ही सगळी यंत्रणा देखील या ठिकाणी लावली जाईल.
ओव्हरस्पीडच्या संदर्भात काही धोरण बदलावं लागेल का? ओव्हरस्पीडच्या संदर्भात काही धोरण बदलावं लागेल का?
नाही, इथं तर मला सांगितलं की काही गाड्या ज्या आहेत फिटनेसमुळे शेकडो गाड्या थांबवून त्यांना वापस देखील पाठवण्याचं काम केलं. काउन्सिलिंग सेंटर इथे उभं केलेलं आहे. एक एक दोन दोन तास त्यांचं काउन्सिलिंग केलं जातं आणि त्यामुळे थोडी नाराजी इथे प्रवाशांमध्ये, वाहन चालकांमध्ये कधी कधी झेलायला लागते, परंतु ते करतात आपले लोक. आणि यापुढे देखील हे कंट्रोल करण्यासाठी लेन कटिंग असेल, ओव्हरस्पीडिंग असेल, यासाठी जे जे काही उपाय जे आहेत हे उपाय नक्कीच या ठिकाणी युद्ध पातळीवर केले जातील.
सर, हिंदी में, सर, हिंदी में बता दीजिए.
ट्रॅव्हलच्या संदर्भात काही पॉलिसी धोरण बदलण्याची गरज आहे का? ट्रॅव्हलच्या ओव्हरऑल सगळ्या संदर्भात.
करू ना, जे आता अपघात होऊ नये यासाठी जे काही करायचं ते सरकार करेल.
सर, हिंदी में बता दीजिए खाली.
ये बहुत ही बड़ा हादसा है, दुर्भाग्यपूर्ण हादसा है. इसमें 25 लोगों की मौत हुई है, 8 लोग इसमें घायल है. शुरू में सुबह से हम लोग लगातार हमारे अधिकारियों से संपर्क में थे. पहले उनको कहा कि जो घायल है उनके ऊपर अच्छे अस्पताल में इलाज कीजिए, उनकी जान बचाने का काम पहले उनको प्रायोरिटी दे दिया है. और बाद में जो 25 लोग हैं, 25 लोग जो मृत है उनके परिवार लोगों की खोज है, उनका आइडेंटिफिकेशन है, उसके ऊपर भी लोग हमारे काम कर रहे हैं. हादसा बड़ा है, दुर्भाग्यपूर्ण है, ऐसे हादसे बार बार ना हो इसके लिए सरकार गंभीर है और इसीलिए मैं और उप मुख्यमंत्री जी दोनों भी यहाँ पर आए. इसके बाद में अभी यहाँ से प्रत्यक्षदर्शी लोग कहते हैं कि कई एक्सीडेंट ऐसे हुए हैं कि जो ड्राइवर की गलती से, लेकिन अभी गलती किसकी है वो तो बाद में देखेंगे, लेकिन इसके बाद में ऐसी गलतियां भी ना हो और गलती करने का मौका भी ना मिले, ऐसी व्यवस्था निश्चित रूप से की जाएगी.
सीएम सर, सीएम सर, राज्य सरकारने आरटीओना 16 गाड्या दिलेल्या आहेत, त्या पेट्रोलिंगसाठी दिलेल्या आहेत आणि पेट्रोलिंग प्रभावीपणे होत नाही समृद्धी महामार्गावरती. या संदर्भात काही चौकशी होईल का?
नाही, आता बघा, आता इथे जमलेले लोक आहेत जे प्रत्यक्ष बाजूच्या गावातले, ज्या गाड्या आहेत क्विक रिस्पॉन्स व्हेकल QRV या युद्ध पातळीवर पोहोचल्या, फायर ब्रिगेडच्या गाड्या पोहोचल्या. दुर्दैवाने त्यांचं डोर लॉक असल्यामुळे ह्या सगळ्या लोकांना आपल्याला बाहेर काढता आला नाही, नाहीतर आणखी काही लोक वाचले असते. 8 लोक त्यातून वाचले, परंतु आणखी लोकांना वाचवता आलं असतं, पण दुर्दैवाने त्या सगळ्या दरवाजे बंद असल्यामुळे ते करता आलं नाही.
हो, एक मिनिट.
त्यामुळे नक्की यापुढे आपण
हो, समृद्धीवर बोलतो आपण.
या गाडीचा
म्हणजे आपण
धार्मिक, कला, सामाजिक, शैक्षणिक,
सांस्कृतिक, क्रीडा, साहित्यिक, राजकीय,
औद्योगिक,
प्रशासकीय, जिथे बातमी तिथे आम्ही.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी
पाहत रहा फक्त आपलाआवाज. हाक तुमची, साथ आमची.